जोडी. Very good. चल परी, तुला जी आवडते ना त्याची जोडी लाव तू. हा, कोणता पण खडू उचला. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. चल जयश्री. हम्म तुला आवडते ती जोडीला जोडीला हे कर, लाव कोणती पण तुला आवडेल ती जोडी. ती झालेली आहे.
कोणती आवडते तुला?
चल जयश्री, लाव जोडी.
लाव त्याला.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा जयश्रीसाठी. सारखे सारखं बघ. लाव जोडी लाव. लाव जोडी.
लाव ना. लाव ना, बोल ना,
ए तिला लावू दे रे. लाव ग, लाव जोडी लाव. हम्म लाव.
जाऊ दे वर. वर जाऊ दे ना.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा वैष्णवीसाठी. चल स्वयं लाव.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. त्याला नाही. वा.
हम्म व्हेरी गुड.
येऊ दे. याला, याला, याला.
हम्म ती लावती, तिला सांगायचं नाही. व्हेरी गुड अक्षरा, टाळ्या वाजवा अक्षरासाठी. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा.
जीचा नंबर.
चल तेजू, लाव जोडी. टोची टोला जोडी. Very good. Aaradhya,
Aaradhya, Aaradhya, Aaradhya.
हा काय आहे बरं ते अक्षर? ग ची ग ला जोडी लावली. Very good.
मी मी
तन्वी, इंग्लिशच्या याची लाव जोडी. लेटर्सची जोडी लेटर्सला लावा बरं, सारखे सारखे लेटर्स. हा काय आहे बरं ते लेटर?
ए.
ए. आता मराठीची पण एक जोडी लाव अक्षरांची. सारखे सारखे अक्षर लाव, जोडी लाव. कोणतं अक्षर आहे?
क.
क. Very good. Chaitanya.
चैतन्याचा नंबर.
एक इंग्लिश लेटर्सची जोडी लावायची, एक मराठी अक्षरांची जोडी लावायची. तो तुला वाटेल ती लाव. हम्म. छान. कोणतं लेटर आहे ते?
E.
E. Very good. आता मराठी अक्षरांची लाव बरं.
म मला मा तो.
हम्म स स ची जोडी. टाळ्या वाजवा.
समृद्धी.
आता कोण येईल?
समृद्धी.
समृद्धी.
मॅडम.
चल समृद्धी.
मोठी.
एक लेटरची जोडी आणि एक अक्षरांची जोडी.
याची लोटा.
कोणतं अक्षर आहे, कोणतं लेटर आहे ते? टी. आता सारखे अक्षर. कोणते अक्षर आहे? लावा जोडी सारखे सारखे अक्षरांची. कोणतं अक्षर आहे बरं? प. Very good.